नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी पुन्हा आपल्या भेटीसाठी नवीन एका गाण्याचे अपडेट घेऊन आलेला आहे. गाण्याचे नाव आहे चल रे मुबंई ला. तर हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे दीपाली नेमाले आणि जाणते यांनी. तर हे गाणं लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे Aadi Nature Music या चॅनलवरती. तर हे गाणं कधी यूट्यूबवरती अपलोड होत आहे आणि या सॉन्गच्या मागे कुणाकुणाचा सहभाग आहे किंवा या गाण्यामध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेलं आहे, हे सर्व काही आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhai चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
गाण्याचे नाव आहे चल रे मुबंई ला. या गाण्यामध्ये प्रोड्युसर आहेत दीपाली नेमाले आणि शैलेश जानथे. तसेच या गाण्यामध्ये लिरिक्स आणि कॉम्पोजिशन आहेत भरत गवली. या गाण्यामध्ये स्टोरी डायरेक्शन केलेले आहे नील साबले यांनी. या गाण्यामध्ये सिंगर आहेत अजय चौधरी आणि धनश्री पाटील. या गाण्याला म्युझिक दिलेली आहे D J X I pro Gaurav recording studio. या गाण्यामध्ये कीबोर्डिस्ट आहेत प्रथमेश राणे. तसेच या गाण्यामध्ये स्टार्टिंग आहेत म्हणजेच मुख्य कलाकार आहेत दीपाली नेमाले, शैलेश जानथे, Mahesh Umbarsada आणि Sakshi Pagi. तसेच या गाण्यामध्ये डीओपी आणि हे सॉन्ग एडिटिंग केलेले आहे प्रथमेश कदम आणि जयेश कदम यांनी. तर हे गाणं लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे Aadi Nature Music या चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही Aadi Nature Music या चॅनलवरचे जर तुम्ही गाणे बघत असाल तर आपल्या भेटीसाठी नेहमीच नवनवीन गाणे आणत असतात. त्यांच्या चॅनलवरती नेहमीच हिट हिट गाणे अपलोड झालेले आहेत. तर चल रे मुबंई ला हे गाणं लवकरच आपल्या भेटीसाठी येईल. तर Aadi Nature Music या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे. तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवलेलं आहे, तिथे जा, लिंकवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे फुल सॉन्ग आल्यावर गाण्याला लाईक करा, गाणं शेअर करा, कमेंट्स करा आणि Aadi Nature Music या चॅनलला पण तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. बाकी आजची ही अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhai चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.